प्रेमसंबंधातून तरुणाचा मृत्यू, बीडमध्ये नातेवाईकांकडून मारहाण. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील गंगावाडी या गावामधील घटना. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. प्रेम संबंधातून तरुणाचा मृत्यू, बीडमध्ये नातेवाईकांकडून तरुणाला मारहाण. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील गंगावाडी या ठिकाणी प्रेमसंबंधातून एका तरुणाचा दुर्दैवी असा मृत्यू झाला आहे. वय वर्षे एकवीस, शिवम चिकणे हा इंजिनिअरिंगचे शिक्षण घेणाऱ्या तरुणाला मुलीच्या नातेवाईकांनी बेदम मारहाण केली आहे. शिवम गावातीलच एका मुलीसोबत प्रेमसंबंधात होता. प्रेयसीने घरी बोलवले असता त्याचवेळी अचानक मुलीचे नातेवाईक तिथे आले आणि त्यांच्यात वाद झाला. या वादामुळे मुलीच्या नातेवाईकांनी शिवमला भर रस्त्यात गाठून लाठ्या काठ्यांनी मारहाण केली आणि या मारहाणीत शिवमचा मृत्यू झाला आहे. शिवमला जेव्हा हॉस्पिटलमध्ये पोहोचवण्यात आले होते तेव्हा त्याचा उपचारादरम्यान रुग्णालयात मृत्यू झाल्याचे समोर आले. प्रेमसंबंधातून एका तरुणाच्या मुलीच्या नातेवाईकांनी बेदम मारहाण केली आणि उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला आहे, अशी माहिती समोर आली आहे. या प्रकरणी तलवाडा पोलीस स्टेशनमध्ये मुलीच्या बापाला अटक करण्यात आलेली आहे आणि पाच नातेवाईकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मुलीच्या वडिलांना अटक करण्यात आली असून पाच आरोपीचा शोध सुरू आहे. सध्या बीड जिल्हा वेगवेगळ्या क्राईमसाठी चर्चेत असताना आपल्याला पाहायला मिळत.